अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवरायांबद्दल एक विधान केलं होतं. या विधानाचे पडसाद संपूर्ण राज्यभरातून उमटताना आपल्याला पाहायला मिळाले आणि याच पार्श्वभूमीवरती या विधानाच्या निषेधार्थ खरं तर राहुल सोलापूरकर यांनी भांडारकर इन्स्टिट्यूट जी पुण्यामध्ये आहे या इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त पदाचा राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी केली जात होती आणि अखेर आता राहुल सोलापूरकर यांनी या संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्याचबरोबर संस्थेच्या वतीने हा राजीनामा स्वीकारला असल्याची माहिती समोर आलेली आहे. मी आता भांडारकर इन्स्टिट्यूटमध्येच उभी आहे. खरं तर पुण्यातल्या भांडारकर रोडवरती असलेली भांडारकर प्राच्यविद्या संस्था ही जी इन्स्टिट्यूट आहे गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर ही इन्स्टिट्यूट अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम करत आहे. याच इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त पदावर अभिनेते राहुल सोलापूरकर हे होते. मात्र राहुल सोलापूरकर यांनी एका पॉडकास्टमध्ये बोलत असताना छत्रपती शिवरायांनी आग्र्यावरून जी सुटका करून घेतली होती त्यावेळी खरं तर त्यांनी स्वतःहून ही सुटका करून घेतली नाही. या सगळ्यामध्ये त्यांनी मुघलांना लाच दिली होती आणि लाच देऊन मग त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली अशा पद्धतीचं एक विधान केलं आणि त्यानंतर सगळा जो वादंग जो आहे तो माजलेला पाहायला मिळाला. त्यानंतर पुण्यातलं राहुल सोलापूरकर यांचं जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी सुद्धा आणि भांडारकर इन्स्टिट्यूटच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कारण सर्वच हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने, ठाकरे गटाच्या वतीने, त्याचबरोबर बजरंग दलाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं आणि निषेध केला जात होता आणि या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवरती राहुल सोलापूरकर यांचा या संस्थेने राजीनामा घ्यावा असं बोललं जात होतं. त्याचवरती राहुल सोलापूरकर यांनी स्वतःहून हा राजीनामा जो आहे तो संस्थेला पाठवलेला होता. त्यानंतर संस्थेच्या नियामक मंडळाची आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांची या सगळ्यावरती एक बैठक सुद्धा झाली. ही बैठक बराच काळ चालली होती. या बैठकीमध्ये राहुल सोलापूरकर यांचा हा सगळाच जो राजीनामा आहे या राजीनाम्यावरती चर्चा झाली. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवरायांबाबत जे काही विधान केलं या विधानावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आणि चर्चेच्या अंती आता विश्वस्तांकडून जे बाकीचे विश्वस्त आहेत त्यांच्याकडून राहुल सोलापूरकर यांचा राजीनामा जो आहे तो स्वीकारण्यात आलेला आहे. याचाच अर्थ इथून पुढच्या काळामध्ये राहुल सोलापूरकर हे या संस्थेच्या विश्वस्त पदावर आता नसणार आहेत. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर यांनी जे काही विधान केलं होतं त्या विधानाशी भांडारकर इन्स्टिट्यूटचा, आमच्या संस्थेचा कुठलाही संबंध नाहीये असं सुद्धा संस्थेने सांगितलंय. मात्र या सगळ्यानंतर सुद्धा एक प्रश्न अजूनही तसाच उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. कारण कुणीही उठायचं, शिवरायांबद्दल काहीही बरळायचं आणि त्याच्यानंतर मग कुठेतरी एखादा छोटासा व्हिडिओ करून माफीनामा सादर करायचा, दिलगिरी व्यक्त करायची आणि त्यानंतर आता राहुल सोलापूरकरांचा हा सगळा राजीनामा आलेला आहे. या राजीनाम्यामुळे त्यांनी जे काही वक्तव्य केलं ते वक्तव्य त्यानंतर जे काही पडसाद उमटले हे सगळे भरून निघणार आहेत का, किंवा केवळ राजीनामा दिल्याने जे काही त्यांच्या तोंडून जे बोललं गेलं ते सगळं पुन्हा पहिल्यासारखं होणार आहे का, तर नक्कीच नाही. त्यामुळे कुणीही उठायचं आणि महापुरुषांबद्दल काहीही विधानं करायची आणि त्यानंतर माफी मागून सगळं प्रकरण जे आहे ते शांत करायचं, हे खरंच कितपत योग्य आहे, हा एक खूप मोठा प्रश्न यामधून उपस्थित होताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर महापुरुषांबाबत बोलताना सेलिब्रिटी असतील, राजकीय नेते मंडळी असतील किंवा सर्वसामान्य माणूस असेल, कुणीही महापुरुषांबाबत बोलताना भान ठेवायला हवं या गोष्टीचा कुठेतरी जास्त जाणीव या प्रकरणानंतर झालेली पाहायला मिळते. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.